हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सावळ्या कलरवर उठून दिसणारे ब्युटिफुल असे कलर्स पाहणार आहोत. सावळ्या स्किन टोनसाठी असे कलर जे घातल्यावर त्या स्किन टोनवर अगदी उठून दिसतात आणि चेहऱ्यावरही ग्लो येतो. बऱ्याच जणींना हा प्रश्न पडतो की माझा रंग सावळा आहे तर मी कोणत्या कलरची साडी घालावी. कार्यक्रमांना बाहेर फिरायला जाताना अशा कलरच्या साड्या घालून तुम्ही युनिक लुक मिळवू शकता. नंबर 1, पिवळा कलर. हळदीसारखा पिवळा रंग सावळ्या स्किन टोनवर अगदीच उठून दिसतो. ज्या प्रकारे हळद चेहऱ्याला लावल्यावर चेहरा ग्लो करतो, तसेच पिवळ्या रंगामुळे तुमचा चेहरा उठावदार दिसण्यास मदत होते, कारण पिवळ्या रंगाचा इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर पडतो आणि त्यामुळे तुमचा चेहरा अधिक खुलून येतो. Number 2, peach colour. Peach colour हा सर्व स्किन टोनवर खुलून दिसणारा कलर आहे. जर तुम्ही सावळ्या रंगाचे असाल तर पीच हा फ्रेश कलर असल्यामुळे तो छान उठून दिसण्यास मदत करतो आणि या कलरचे ड्रेस, साडी तुम्ही खरेदी करू शकता. हा कलर अतिशय सुंदर लुक देतो. नंबर 3, लाल कलर. डार्क लाल नाही तर गुलाबी रंगाकडे जाणारा लालसर रंग सावळ्या रंगावर खूप जास्त खुलून दिसतो. फिक्कट गुलाबी या रंगाच्या साड्यांचे चेहऱ्यावर चांगले रिफ्लेक्शन येत असल्याने हा रंग तुमच्यावर अतिशय जास्त उठून दिसेल. नंबर 4 आहे तो म्हणजे गाजरी कलर. गाजरी कलरकडे जाणारा केसरी रंग सावळ्या रंगावर खूपच छान दिसतो. अशा प्रकारची साडी तुमच्याकडे असायलाच हवी. हा कलर सॉफ्ट असल्यामुळे सावळ्या स्किन टोनवर हा कलर जास्त उठून दिसतो. या साड्या युनिक आणि क्लासी लुक देण्यास मदत करतात. नंबर 5, फिकट निळा आणि जांभळा कलर. कुठलेही फंक्शन असो किंवा काही कार्यक्रम, हे ते रंग आहे जे अंगावर जास्त खुलून दिसतात. कांजीवरम साडी, बनारसी, पैठणी, कुबेरा सिल्क या साड्यांमध्ये हे कलर अतिशय उठून दिसतात. स्पेशली त्यामध्ये जर गोल्डन शेड असेल तर अतिशय जास्त सुंदर दिसतात. त्यामुळे सावळ्या कलरच्या स्त्रियांनी कार्यक्रमांमध्ये, फंक्शनमध्ये तसेच धार्मिक कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी अशा प्रकारच्या काठपदर साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. नंबर 6, सिल्वर कलर. हा कलर अंगावर अगदी उठून दिसतो आणि सुंदर दिसतो. या रंगामुळे चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते. पार्टीवेअरसाठी हा कलर तुम्ही निवडू शकता. प्रत्येकीकडे हा कलर असायलाच हवा, इतका सुंदर हा कलर आहे. नंबर 7, गोल्डन कलर. हा कलर अतिशय सुंदर आहे. चेहऱ्याला ग्लो देणारा कलर म्हणजे गोल्डन कलर. जसं सोनं अंगावर घातले की चमकते, तसेच गोल्डन रंगाचा ग्लो अंगावर जास्त उठून दिसतो. चेहरा अतिशय शाईन करतो. गोल्डन रंगाच्या कांजीवरम साड्या, टिश्यू सिल्क साड्या खूपच सुंदर दिसतात. गोल्डन कलरच्या या साड्या तुम्ही देखील खरेदी करू शकता रॉयल आणि क्लासी लुकसाठी. तर मैत्रिणींनो, हे काही खास कलर आहे जे सावळ्या स्किन टोनवर खूपच खुलून दिसतात. जर तुम्ही सावळ्या रंगाच्या असाल तर असे कलर नक्की ट्राय करा, खूपच ब्युटिफुल तुम्ही दिसाल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.